पिढ्यानपिढ्या समाजकार्यामध्ये आम्ही स्वतःला वाहून घेतले.
महिलांच्या हा डोक्यावरचा हंडा खाली उतरलेला नाही अजून पण.
अ, लांडे कुटुंबच का? अ, जे म- टीका करतात आहे की साहेब अ, कमी शिकलेले आहेत.
तुम्ही पण त्यांच्या वारसा हक्कावरती पुढे जात आहात.
तर जर आपण वेल एज्युकेटेड असू तर या गोष्टींचा विचार नाही करणार.
तर तुम्ही नक्की कोणत्या पक्षाकडनं लढणार आहात? तर जनतेने तुम्हाला नाकारलं,
पद असतानाही काम केलेलं आहे आणि नसतानाही काम केलं.
साहेबांना जेलवारी पण झाली.
त्यांना येरवड्याला जावं लागलं.
ते की तो अपघात नव्हता, एक राजकीय खेळी होती.
आपल्या भागामध्ये जे राजकारण करणाऱ्यांनी केलं,
निवडणुका ह्या भावनेवर आधारित नसतात. मोनाली लांडे नेमकी कोण? का स्वीकारलं जनतेने तुम्हाला?
व्यक्तिगत महिलांसाठी मला काहीतरी करण्याची संधी मिळेल.
नमस्कार मंडळी, शिवजन्मभूमी टाइम्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत अशा एका घराण्याच्या प्रतिनिधीला ज्यांचं नाव गेली अनेक वर्ष राजकारणात आहे. लांडे घराण्याचं कार्य, त्यांचं समाजकार्य आणि विकासाचं प्रतीक. आज आमच्यासोबत आहेत जिल्हा परिषद इच्छुक मोनाली अमोल लांडे. तर मोनाली ताई, सर्वात आधी तुमचं स्वागत. सर्वात महत्त्वाचं, स्वतःबद्दल आणि आपल्या लांडे राजकीय घराण्याबद्दल एक थोडासा प्रवास सांगा.
अ, माझं नाव मोनाली अमोल लांडे. अ, लग्न झाल्यानंतर मी जेव्हा लांडे कुटुंबात आली तेव्हा खरं तेव्हा म्हणायला गेलं तर राजकीय जीवनाचा प्रवास चालू झाला. माझे सासरे म्हणजे आमचे मामा, अ, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे साहेब असतील, माझे मिस्टर अमोल लांडे ते माजी सरपंच होते केवाडी गावचे. आणि त्या दोघांना बघता बघता जी राजकारणामध्ये जी सुरुवात झाली, समाजकार्य करण्याची जी आवड तयार झाली, अं, तीच सुरुवात अं, पुढे जाऊन अ, एक आत्ता अ, लोकनियुक्त सरपंच मी केवाडी गावची आहे आणि आता भ भविष्यात येते संधी, जिल्हा परिषदेची निवडणूक पुढ्यात आहे, तर उमेदवार म्हणून माझी ओळख आहे. तर भविष्यात पुढे अजून काय करायला मिळेल आपल्या लोकांसाठी, आपल्या जनतेसाठी, अं, हेच ध्येय आहे.
माई, जिल्हा परिषद निवडणूक आता पुढ्यात आहे, तुम्ही उमेदवारी घेण्याचं नक्की कारण काय?
कारण म्हणण्यापेक्षा अं, मला समाजकार्य करायची आवड आहे. आमचे साहेब जसे करत आले ते माझे मिस्टर करत आले, पिढ्यानपिढ्या समाजकार्यामध्ये आम्ही स्वतःला वाहून घेतले. अं, जेव्हा मी केवाडी गावची लोकनियुक्त सरपंच झाली तेव्हा गावामधल्या अ, गावा गावाचा विकास करता करता आपल्या भागामध्ये अनेक ग्रामपंचायती ग्रामपंचायती आहेत, त्यांना सुद्धा भेट देता येतात, त्यांच्यासुद्धा अडचणी समजून घेतल्या. तर कुठेतरी अं, एक एक गाव जर आपण सांभाळू शकतो तर मग महिलांनी आपल्या महिलांनी अं, ही सुद्धा इच्छा व्यक्त केली की त्या आपण जिल्हा लेवलला जाऊन सुद्धा आपल्या भागासाठी काम करावं.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही महिला उमेदवार आहात, तर तुम्ही महिलांसाठी नेमकं काय करणार? कारण की आज तुम्ही पाहताय महिलांच्या हा डोक्यावरचा हंडा खाली उतरलेला नाही अजून पण. एवढा आपल्या आदिवासी भागातील महिलांना बनकर फाटा या ठिकाणी सकाळीपासून तर संध्याकाळपर्यंत जावं लागतंय. खूप अशी वाईट परिस्थिती आहे. तुम्ही पहिलं महिलांसाठी, तरुणींसाठी काय उपाययोजना करणार?
खरं तर माझं लग्न झाल्यापासून चार वर्ष मी अ, अ, आपल्या भागामध्ये फिरतीये. तर या समस्यांचा सामना अ, सामना म्हणण्यापेक्षा मी या गोष्टी डोळ्याने बघितल्यात. त्याच्यामुळे कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आपल्या महिलांचं बनकर फाट्याला जाणं, त्यांची त्यांचे अ, हाल होणं किंवा आपल्या तरुणी आहेत त्यांना लांबून कॉलेजला प्रवास करायला लागणं, अ, या सगळ्या गोष्टी. आणि पाण्याचा मुळात मेन प्रश्न, पाणी नसेल तर पाणी हे जीवन आहे आणि ते नसेल तर एकही गोष्ट शक्य होत नाही जीवनामध्ये. त्याच्यामुळे पाण्याला प्रथम प्राधान्य दिलं जातं आपल्या महिलांकडून. पण ती सुद्धा अडचण आपल्या भागामध्ये आहे. जलजीवन मिशनची कामं चालू आहेत, पण ती कुठेतरी क अ, अर्धवट राहिलेली आहेत. तर नक्कीच आपल्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरवण्याचं काम आणि आपल्या अ, कॉलेजला ज्या मुली जातात आहे त्यांच्यासाठी काहीतरी भविष्यात करता येईल.
जुन्नर तालुक्यात देवराम लांडे यांनी अनेक पदांवरती आजपर्यंत कार्य केलेलं आहे. तुम्ही पण त्यांच्या वारसा हक्कावरती पुढे जात आहात असं काही जणांचं म्हणणं पण आलेलं आहे. तुम्ही याबद्दल काय सांगणार?
खरं तर म्हणण्यापेक्षा कावळ्याला अ, गरुडाचे पंख लावले तर उडता येत नाही. पण जर आपल्या रक्तामध्येच किंवा आपल्या मनामध्येच जर समाजसेवेचं बीज रोवलं असेल तर त्याला कोणी काढू शकत नाही.
तुम्ही वारसा हक्काचं राजकारण करतात ते?
अ, लांडे कुटुंबच का? तसं म्हणायला गेलं तर पवार साहेबांचं सुद्धा कुटुंब आहे. तर समाजामध्ये अ, लोकांचं काम करतायत, जनतेसाठी राबराब राबतात ते म्हणून जनता त्यांना संधी देते. तर मला या बाबतीत मी अ, जे टीका करतात आहे की वारसा हक्क म्हणून या सगळ्या गोष्टी म्हणजे राजकारण केलं जातं, तर मी त्याला नक्कीच उत्तर देऊ शकेल. जर समाजकार्य करायचं असेल तर ते कोणीही येऊन करू शकतं. जर तुम्ही आमच्या साथीला येऊन किंवा आमच्या बरोबरीला येऊन जर तुम्ही कार्य केलं तर नक्कीच तुम्हाला आम्ही सोबत घेऊन जाण्याचं काम करू किंवा आम्ही तुमच्यासोबत येऊन क- काम करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामुळे वारसा हक्क हे या गोष्टीला बाजूला ठेवता जर आपण वेल एज्युकेटेड असू तर या गोष्टींचा विचार नाही करणार. कारण आता मी भागामध्ये फिरते आपल्या, तर महिला आपल्या आहेत ज्या लाजऱ्या बुजऱ्या आहेत, पण मला इतकं त्या गोष्टीचा सांगायला अभिमान होतो. जर मला पुढे संधी मिळाली तर माझ्या महिला मला ठामपणे सांगू शकतात किंवा मा- मा- माझ्यापर्यंत त्यांचे विचार मांडू शकतात की काय करता येईल काय नाही, की तू आमच्यासाठी असं असं कर. त्याच्यामुळे मी नक्कीच म्हणेल की अ, आणि आपल्याला सुद्धा लोकांनी तेवढा प्रतिसाद द्यावा लागतो, लोकांनी प्रेम करावं लागतं, तर ही गोष्ट पुढे जाऊन शक्य होते. त्याच्यामुळे टीका करणाऱ्यांना करणाऱ्यांना माझं हेच उत्तर असेल.
आपल्या प्रेक्षकांना जाणायला आवडेल, तुमचं शिक्षण नक्की काय झाले?
अ, माझं म्युझिकमधून बी ए झालंय. ॲक्चुअली मला लहानपणापासून अ, गायनाची आवड होती, पण कुठेतरी ही कलासुद्धा जोपासली जावी आणि शिक्षणसुद्धा व्हावं त्यासाठी बी एला ॲडमिशन घेतलं. माझं एम बी ए झालंय मार्केटिंगमधून, एम एस डब्ल्यू कंप्लीट झालंय आत्ताच आणि अ, येत्या काळामध्ये मी पी एच डीचं सुद्धा शिक्षण घेणार आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या शिक्षणाचा आपल्या भागासाठी कसा वि- विकासाच्या माध्यमातून कसा उपयोग होईल एवढंच अ, कारण आहे ते.
आपल्या सासऱ्यांच्या अनुभवावर म्हणजेच देवराम लांडे यांच्या अनुभवावर किंवा तुमच्या शिक्षणाच्या अनुभवावर तुम्ही नक्की जिल्हा परिषद गणामध्ये आपल्या काय कामे कराल?
अं, आता साहेबांवर जसे पहिले ट- टीका होत होत्या की साहेब अ, कमी शिकलेले आहेत, ते, अ, त्याच्यामुळे त्यांना अ, बाकीच्या गोष्टी कळत नाही, कागदोपत्री कळत नाही. पण माझं अ, मत आहे की आता मी त्यांची सूनबाई म्हणण्यापेक्षा त्यांनी मला जनतेचं सेविकारी म्हणून लोकांमध्ये पाठवले. त्याच्यामुळे मी जे शिक्षण घेते, माझं एम एस डब्ल्यू झाले सोशल वर्क, तर त्या माध्यमातून मला अ, कागदोपत्री असेल, अ, अ, कॅल्क्युलेटेड गोष्टी ज्या आपण हँडल करतो, की आपण एखाद्या अम, योजना असतील, सरकार माध्यमातून कोणत्या योजना येतात, काही कागदोपत्री गोष्टी असतात, की कोणते का डॉक्युमेंट वगैरे लागतात, या सगळ्या गोष्टी पोहोचवण्याचं काम मी आपल्या लोकांपर्यंत करू शकते असं मला वाटतं, जेणेकरून माझ्या शिक्षणाचा त्यांना जास्त फायदा होईल, एवढंच म्हणेन.
माहीत आहे, जुन्नर तालुक्याला पडलेला एक प्रश्न आहे, तर तुम्ही नक्की कोणत्या पक्षाकडनं लढणार आहात?
अ, पक्ष म्हणण्यापेक्षा माझ्या जनतेचा माझ्यावर विश्वास आहे, लांडे कुटुंबावर विश्वास आहे, लांडे साहेबांवर विश्वास आहे. जनता जे म्हणेल, जनता जनार्दन जनार्दन जे ठरवेल की या या पक्षाकडून अ, अ, तुम्ही निवडणूक लढवा, तिथून अ, लढवणार. कारण असं आहे की भविष्यामध्ये नुसतं निवडून येणं गरजेचं नाहीये, तर आपल्या भागासाठी काहीतरी करता आलं पाहिजे. नाहीतर हा ठीक आहे निवडून आलोय, बसलोय, हा ठीक आहे होत नाही, निधी नाही, काय करणार, या सगळ्या गोष्टींचं कारण न देता एक असं अं, ज एखादा असा पक्ष न- निवडू इच्छितो की जो आम्हाला ताकद देईल आपल्या अ, जनतेसाठी काम करण्याचं करायचं, की जिथे भरपूर निधी उपलब्ध होईल आणि अं, ज्या रोजगार असेल, काही सुखसुविधा असतील आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं, त्या पक्षात आम्ही जाण्याचा प्रयत्न करू.
जर इथून पुढे जर समजा उदाहरणार्थ जनतेने तुम्हाला नाकारलं तर तर तुम्ही तुमची पुढील भूमिका काय असणार? तुम्ही राजकारणात टिकणार की चालू ठेवणार?
पाय मोडला म्हणून आपण चालायचं थांबवत नाही. तर माझं एक एवढंच म्हणणं आहे की जसं आम्ही अ, साहेब करत आलेलो आहोत, अ, निवडून येणं किंवा न येणं तो नंतरचा भाग. नशिबाची पण ब- गोष्ट असते. नशिबात असेल तर अ, मिळणारही नाही आणि नशिबात नसेल तर कोणी देणारही नाही. तर मग माझं असंच मत आहे की जर मिळाली संधी तर करणार आणि नाही मिळाली तर जसं काम आम्ही आधीपासून करत आलेलो आहे, नक्कीच भविष्यात पण करत राहणार. कारण समाजासाठी वाहून घेतलेलं कुटुंब आहे. जर पद असतानाही काम केलेलं आहे आणि नसतानाही काम केले, त्याच्यामुळे नसतानाही आम्हाला फरक पडत नाही. त्याच्यामुळे अ, समाजासाठी काम करणं याला आम्ही पहिले प्राधान्य देतो.
गेल्या एक दोन महिन्यापूर्वी लांडे कुटुंबांवर एक अपघाती प्रसंग घडला. लांडे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक मृत्यू पावला एक लहान, तर त्याकडे तुम्ही कसे पाहताय? आणि दुसरी गोष्ट, साहेबांना जेलवारी पण झाली.
<clears throat> साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी अ, जो अपघात झाला त्यामुळे त्यामध्ये एक तरुण मृत्युमुखी पडला. खरंच ती घटना खरंच अत्यंत दुःखद आहे. पण साहेबांना ज्याच्यानंतर आपल्या भागातील काही राजकीय पुढाऱ्यांनी जे राजकारण केलं, ते अमान्य होतं लांडे कुटुंबाला. कारण अ, आपण आता जितपत आम्हाला कायद्याचं ज्ञान आहे, न चोरी करणारा असू दे, मर्डर करणारा असू दे, त्यांना अशीच जामीन होऊन जाते. ज्या माणसाचा जवळ-जवळपर्यंत म्हणजे अ, कॅल्क्युलेटेड गोष्टी म्हणायला गेलं तर काहीच संबंध नव्हता, त्यांना येरवड्याला जावं लागलं, हीच खरं दुःखाची बाब आहे. आणि ते क- त्या संकटातून आम्ही लांडे कुटुंब असं समोर गेलंय की मी तर म्हणेल हाडवैऱ्यावर सुद्धा अशी वेळ येऊ नये.
परंतु काही लोकांना वाटतंय की तो अपघात नव्हता, एक राजकीय खेळी होती, त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
आता ते त्यांनाच माहिती ज्यांनी हे अ, क- इक्वेशन बनवलंय. पण आम्ही म्हणेल ज्यांनी केलं असेल त्यांना ते प- भविष्यामध्ये किंवा येत्या अ, अ, काळामध्ये भोगायला येईलच. पण आम्ही साफ मनाने काम करत आलोय. जसं लांडे साहेब अ, लांडे साहेबांना सुद्धा वाईट वाटलं. आम्हा संपूर्ण कुटुंबाला खेद आहे की तो त्या घराचा मुलगा गेलाय. पण आम्ही आमची जबाबदारी झटकणार नाही. आमच्या मनामध्ये त्या कुटुंबद्दल कुटुंबाबद्दल काहीच अ, वाईट भावना नाहीये. आम्हाला आजही त्या कुटुंबाला मदत करण्याची इच्छा आहे. पण आपल्या भागामध्ये जे राजकारण करणाऱ्यांनी केलं, पण मी एवढंच म्हणेल त्या त्यांच्या राजकारण करण्यामुळे त्या कुटुंबाला जी मदत मिळणार होती त्या मदतीपासून ते कुटुंब वंचित राहिलं.
तुम्हाला वाटतं या घटनेनंतर लोकांचा विश्वास तुम्हाला परत मिळेल? कारण की काय निवडणुका ह्या भावनेवर आधारित नसतात, तर त्यावर काय मत आहे तुमचं?
माझं अ, माझं मत सांगायचं म्हटलं तर लोकांचा जनसमुदाय इथे घरी घरापर्यंत येऊन गेला. बोलणाऱ्या बो-, त्यांच्या बोलण्यातून जो विश्वास आम्हाला मिळत होता की ज्या माणसाने अपघात हो म-, मजुरांचे पैसे बुडत, जो माणूस प्रामुख्याने पहिलं प्राधान्य देऊन आपल्या जनतेसाठी तिथे पहिल्यांदा थांबत होता, त्या माणसासोबत अशी गोष्ट घडणं ही खूप चुकीची आहे. त्याच्यामुळे भावनेच्या जोरावर जरी इलेक्शन, अ, अ, जिंकता आलं नस नाही, जिंकता येत नाही, पण आपण केलेले समाजकार्य, आपण मिळवलेली माणसं आणि आपल्याप्रती समोरच्याचा असलेला विश्वास ही खरं आपल्या कामाची पोचपावती आहे. त्याच्यामुळे निवडून येणं न येणं तो नंतरचा भाग, पण जे आम्ही माणसं कमवली या काळामध्ये, आम्ही खरंच त्यांच्यासाठी भविष्यात काहीतरी करण्याचा नक्कीच प्रयत्न असेल आमचा.
एक शेवटचा प्रश्न असेल, मोनाली लांडे नेमकी कोण, म्हणजे मो का स्वीकारावं जनतेने तुम्हाला, काय सांगाल जनतेला, काय आवाहन कराल तुम्ही?
मोनाली लांडे म्हणजेच अ, माई लांडे. माई लांडे म्हणजे अ, आर्थिक गोष्टीत कमी आणि आपलंसं करणारं व्यक्तिमत्व असं मी सांगेल. कारण अ, साहेबांची शिकवण आहे, अ, माझे मिस्टर असतील, आमच्या घरामध्ये जी शिकवण आहे की पैशापेक्षा जास्त महत्त्व कोणाला द्यायचं असेल तर ते आपल्या माणसांना द्या. तर मला लग्न होऊन इथे चार वर्ष झाली आहेत येऊन, तर माणसं जोपासण्याचं काम मी करते, आपल्या महिला भगिनींपर्यंत पोहोचवण्याचं काम करते, त्यांच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न करते. आपल्या भागामध्ये अनेक, अ, अ, अनेकांना संधी मिळाली, तर आपल्या महिलांसाठी, व्यक्तिगत महिलांसाठी मला काहीतरी करण्याची संधी मिळेल हाच विचार मी डोक्यात ठेवून, अ, या राजकारणामध्ये किंवा म्हणा या इलेक्शनसाठी उभी राहते. तसं माझं विन विनंती आहे मतदार राजांना की तुम्ही जर अ, प्रत्येकाला संधी दिली, शेवटी तुम्ही डोक्यावर घेऊन नाचणार तेव्हा आमचा अ, आम्ही तुमच्यासाठी काम करू शकणार आहोत. तर विनंती असेल की तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आम- आमची मान्यता असेल आणि नेहमीच राजकारण असताना पण आणि नसताना पण तुमच्यासाठी जसं काम करत राहिलो तसं सदैव करत राहू.
अ, माय एक शेवटचा एक प्रश्न माई, अ, माई लांडे म्हणजे नेमकी कोण? जनतेची बहीण, कार्यकर्त्यांची नेती की फक्त आपल्या लांडे घराण्याची ओळख? तुम्ही कसं पाहताय?
लांडे कुटुंबातली मी सदस्य आहे आणि माझ्या माय बहिणींची मी माई आहे, आ, बहीण आहे, ताई आहे आणि जे ज्यांना माझे विचार पटतात, जे अ, माझ्या विचारांचं समर्थन करतात, त्यांच्यासाठी मी नक्कीच त्यांचे अम, त्यांचे आयडल असेल असं मला वाटतं.
ओके, धन्यवाद. आगामी निवडणुकीसाठी तुम्हाला आमच्या शिवजन्मभूमी टाइम्स तर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. आणि प्रेक्षक हो, तुम्ही पण पाहिली आपली अनकट सगळी अ, आपली व्हिडिओ होती आणि स सगळ्यात महत्त्वाचं माई लांडे यांनी आपलं स्पष्ट मत तुमच्या पुढे, जनतेपुढे ठेवलेले. आता तुम्ही सांगा नक्की माई लांडे यांच्या म्हणजे कमेंटमधून तुम्हाला व्यक्त व्हा. क- एक तुम्हाला काय म्हणतात त्याला, एक संधी आहे की आज तुम्ही कमेंटमधून व्यक्त होऊ शकताय. अ, कोणी पण जे व्हिडिओ पाहत असेल त्यांनी कमेंटमधून व्यक्त व्हा. आणि माई लांडे, अ, आपल्या शिवजन्मभूमी टाइम्सतर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही आमचा आम्हाला वेळात वेळ दिला त्यामुळं पण धन्यवाद. Thank you.
Thank you.